आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. पुण्यातला ट्रक खड्ड्यातनं बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला अखेर यश आलं. मात्र खड्ड्यात गेलेल्या या ट्रकमुळे अख्खं पुणं हादरलं. जवळपास पाच तासांनी खड्ड्यातनं ट्रक बाहेर काढण्यात आला, पण खड्ड्यात पडलेल्या या ट्रकनं अनेक प्रश्न उपस्थित केले. बघूया. स्थळ पुण्यातला समाधान चौक, सिटी पोस्टाची बिल्डिंग. वेळ दुपारी तीन ते सव्वा तीन. पोस्ट ऑफिसच्या जवळची ड्रेनेज लाईन चोकअप झाल्यानं महापालिकेच्या मलनिस्सारणाचा ट्रक पोस्ट ऑफिस परिसरात आला. ट्रक चालकानं सिटी चौकातल्या पोस्ट ऑफिसच्या आवारात ट्रक पार्क केला. काही वेळानं ट्रक निघाला. ट्रक चालकानं ट्रक पुढे घेतला आणि तेवढ्यात रस्ता खचला. रस्त्याला मोठं भगदाड पडलं आणि ट्रकची मागची दोन चाकं पाहता पाहता खड्ड्यात गेली. ट्रक पडताना बाजूलाच पार्क केलेल्या दुचाकीला धक्का लागला आणि दुचाकीही ट्रकबरोबर खड्ड्यात पडली. पुढच्या काही सेकंदातच अख्खा ट्रक खड्ड्यात गेला. ट्रक चालकानं प्रसंगावधान दाखवत उडी मारली म्हणून तो थोडक्यात बचावला. ट्रक खड्ड्यात जाण्याआधी बाजूलाच एक महिला तिची स्कूटी काढत होती. ती महिलाही फक्त तिचं नशीब बलवत्तर म्हणून वाचली. कुणाच्याही ध्यानीमनी नसताना रस्ता खचला आणि पाहता पाहता अख्खा ट्रक खड्ड्यात गेला. ही घटना किंवा हा प्रश्न फक्त एक ट्रक खड्ड्यात जाण्याचा नाहीये, तर अख्खं पुणंच खड्ड्यात जाईल अशी भीती आहे. त्याची कारणं काय आहेत तेही आम्ही तुम्हाला सांगतो. समाधान चौकातल्या या रस्त्याच्या खालून मेट्रो प्रस्तावित आहे. तिचं काम सुरू झालंय. मेट्रोच्या कामामुळे जमिनीला हादरा बसलाय का? सिटी चौक पोस्ट ऑफिसची इमारत शंभर वर्ष जुनी आहे. या जुन्या इमारतींचं आणि परिसराचं वेळेवर ऑडिट आणि उपाययोजना न झाल्यानं रस्ता खचतोय का? या ठिकाणी जुनी विहीर असण्याची शक्यता काही स्थानिकांनी व्यक्त केली आहे. स्थानिकांशी बातचीत केल्यावर जमीन खचण्याचं आणखी एक कारण समोर आलं, ते म्हणजे उंदीर आणि घुशी पुण्याचे रस्ते पोखरतायत.
जुनं पुणे शहर जेवढं पण आहे हे अक्षरशः खालनं कुजलंय, कुजलंय, लिटरली कुजलेलं आहे.
कुजलंय. कसं कुजलंय? कसं कुजलंय?
याला उंदरांनी कुरतडलंय. इथं अनेक जे कॉट बेसेसची पोरं राहतात, इथं अनेक मेसेस आहेत. इथं अख्खं पुणे शहर उंदरांनी खालनं कुरतडलेलं आहे.
उंदर म्हणजे माणसातली उंदरं का ऍक्च्युली उंदरं?
त्याच्यामुळं नाही नाही ऍक्च्युअल उंदरं आणि महानगरपालिकेचा याच्याकडे बिलकुलही लक्ष नाहीये.
आणि हे तर म्हणजे कसं घुशी मिशीच्यामुळे ते एवढं झालेलं आहे.
घुशी आहेत.
इथं घुशी आहे.
मगाशी ते पंडित साहेब म्हणाले उंदीर म्हणले, आता घुशी आहेत.
अहो घुशी म्हणजे असं ते लागलेलं ते काय हा रस्ता खचलेला आहे.
ह्या सगळ्या घुशींचा घुशींचा रस्ता आहे.
हे हा रस्ता खचलेला आहे साहेब.
घुशींचा आकार सांगा बरं केवढा आहे.
नाही तेच नाही सांगता ना ते असे असे तर एवढे तर मोठे मोठे आहे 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 मोठे आहे आहे इथं घुशी
हाताने दाखवा ना असा. एवढ्या एवढ्या आकाराच्या एवढ्या आकाराच्या घुशी आहेत. म्हणजे पुण्यातल्या ह्या रस्त्याला घुशी लागलेले.
लागलेले. इथं नाही पुणे अख्ख्या पुणे शहर, हे पुणे शहरामध्ये लागलेले.
हे हे पहिला निष्कर्ष पुण्यातल्या दोन व्यक्तींनी आम्हाला सांगितलेला पहिला निष्कर्ष, पुण्यातल्या ह्या रस्त्यांना घुशी लागल्यात.
पुण्यातल्या समाधान चौकातली जमीन खचण्याला कोण जबाबदार याच्या चौकशा होतीलच, पण पुण्यात कधीही काहीही होऊ शकतं याचा हा ट्रेलर आहे. खड्ड्यात गेलेल्या या ट्रकनं पुणेकरांचं टेन्शन वाढवलंय. पुणेकरांना पायी हळूहळू चाला, पुढचं पाऊल जपून टाका असा सल्ला देण्याची वेळ आली आहे. या निमित्तानं काही सवाल उपस्थित होतात. पुण्यातले रस्ते सुरक्षित आहेत का? पुण्यातल्या आणखी कुठल्या रस्त्यांना असा धोका आहे? पुण्यात मेट्रोच्या कामामुळे रस्त्याच्या खाली ज्या हालचाली घडतायत त्यावर कुणाचं लक्ष आहे का? जुन्या इमारतींच्या परिसराची योग्य देखभाल न झाल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली आहे का? आणि अशा दुर्घटनांचा सामना करायला आपत्ती व्यवस्थापन सक्षम आहे का?
तर मी परत एकदा तेच म्हणतोय की हे सगळं सडलेलं आणि किडलेलं प्रशासन आहे आणि याच्यामध्ये हा खड्डा हा एक फक्त नावाच हा काय ज्या ह्याच्यापेक्षा मोठा भयंकर जर कधी अपघात झाला तर कुठली यंत्रणा ह्या प्रशासनाकडे नाहीये ना अ, कलेक्टरांकडं ना आमच्या पुणे महानगरपालिकेकडं. आणि याच्यामध्ये हा मेट्रोने केलेला उद्योग असला तर मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी येऊन सगळी यंत्रणा लावली पाहिजे. आज मेट्रोच्या अधिकाऱ्यांकडे ही यंत्रणा पाहिजे खऱ्या अर्थाने, कारण मेट्रो जी को-, कोट्यवधी रुपये आपण आज खर्च करतोय.
आणि ही शंभर वर्षाची बिल्डिंग असेल आणि जर खाली त्याचं काम होत असेल तर आजूबाजूच्यांना कळवणं गरजेचं आहे. अगेन या सगळे सेफ्टी ऑडिटचं कुठेतरी फेल्युअर आहे. माझं तर म्हणणं आहे जर मेट्रोच्या कामामुळे झालं असेल ना तर हे इंजिनिअरिंग ब्लंडर झालेलं आहे, लक्षात घ्या, इंजिनिअरिंग ब्लंडर. बाकी मग जे काही फौजदारी गुन्हे किंवा कायदे जे लागू शकतात ती चौकशी समितीच्या माध्यमातून होईलच. आणि आता कॉग्निझन्स घेणं गरजेचं आहे.
पुणेकर साखर झोपेत असताना पूर येतो. आंबील ओढ्याची भिंत अचानक रात्रीत पडते. पुण्यात गवा येतो आणि पुणेकरांच्या गर्दीमुळे त्याचा जीव जातो. आणि आता स्वप्नातही वाटणार नाही अशा प्रकारे अख्खाच्या अख्खा ट्रक खड्ड्यात जातो. राजकीय आणि प्रशासकीय अनास्थेचे पुण्यातले हे दशावतार. त्यामुळेच खड्ड्यात गेलं पुणं हे दुर्दैवानं म्हणण्याची वेळ आली आहे. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.